police bharti दोन हजार पंचवीस संदर्भात दोनशे एकोणीस जागांसाठीची नवीन पदांची निर्मिती करण्यासंदर्भातला शासन निर्णय आज जाहीर झालेला आहे. पाहू शकता, महाराष्ट्र शासन गृह विभाग अंतर्गत हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. दोनशे एकोणीस नवीन पदांची निर्मिती केली जाणार आहे, यासाठीचा हा शासन निर्णय आहे. विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर पाहू शकता, जो शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई यांच्या हद्दीत लोकमान्य टिळक टर्मिनस, आसनगाव, अंबरनाथ व भाईंदर या चार लोहमार्ग पोलीस ठाण्यांच्या निर्मितीस व त्याच्यासाठी एकूण दोनशे एकोणऐंशी पदांची निर्मिती करण्यास व त्यासाठी येणाऱ्या आवर्ती आणि अनावर्ती खर्चास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता, विस्तारित शासन निर्णय आहे. यानुसार संदर्भ आहेत पोलीस महासंचालक कार्यालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं जे पत्र आहे त्यानुसार, त्याचबरोबर उच्चस्तरीय सचिव समितीची दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीचं जे कार्यवृत्त आहे त्यानुसार पाहू शकता, मुंबई महानगर प्रादेशिक विभागाचा विकास पाहता मुंबईच्या पोलीस मुंबईच्या पलीकडे मुंबई महानगर प्रादेशिक विभागात व त्यांच्या सीमालगतच्या भागात तसेच नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे, शिक्षण संस्था व इतर अनुषंगिक विकासामुळे मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढलेली आहे व त्यामुळे रेल्वे वाहतुकीमध्ये प्रवाशांची संख्या हे दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच सद्यस्थितीत रेल्वे कार्यक्षेत्रातील बदल चाललेली परिस्थिती, रेल्वे विभागाकडून राबवण्यात येत असलेले सुधारणा प्रकल्प व त्यामुळे रेल्वे कार्यक्षेत्राच्या स्वरूपामध्ये होत असलेला बदल, दैनंदिन प्रवाशाची वाढत असलेली संख्या, गुन्हे आहेत, गुन्हेगारी व त्यावरील नियंत्रण, प्रवाशांना भेडसावणाऱ्या अडचणी व त्यांना होणाऱ्या गैरसोयी यासाठी सर्व बाबी लक्षात घेऊन पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक एक रोजीच्या पत्राद्वारे मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत लोकमान्य टिळक टर्मिनस, आसनगाव, अंबरनाथ, भाईंदर ही चार नवीन पोलीस लोहमार्ग पोलीस ठाणे निर्मिती करण्यास व त्यासाठी पदनिर्मिती करण्यास व त्यासाठी येणाऱ्या आवर्ती अनावर्ती खर्चास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव शासनास प्राप्त झाला होता. आता या शासनाच्या प्रस्तावानुसार शासन निर्णय आहे, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई हद्दीत लोकमान्य टिळक टर्मिनस, आसनगाव, अंबरनाथ व भाईंदर ही चार नवीन लोहमार्ग पोलीस ठाणे निर्मिती करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आणि यानुसार विविध संवर्गातील एकूण दोनशे एकोणऐंशी नियमित पदे भरण्यास त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चासुद्धा मान्यता देण्यात आली आहे. पाहू शकता, दोनशे एकोणऐंशी ही पदे ही नियमित पद्धतीने तयार होणारी पदे आहेत. यासाठीची चार पोलीस ठाण्यांसाठीची, तर यामध्ये पदांची माहिती चेक करू शकता. लोकमान्य टिळक लोकमान्य टिळक टर्मिनस पोलीस ठाण्याकरता नव्याने निर्माण करण्यात येणाऱ्या पदांचा हा तपशील जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये पोलीस निरीक्षक हे एक पद आहे, सहाय्यक पोलीस निरीक्षक एक आहे, पोलीस उपनिरीक्षकसाठीचे चार, यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एक पाच आहेत. पोलीस हवालदार पदासाठी पाहू शकता एकूण चार चाळीस पदे आहेत पोलीस हवालदार या पदासाठीची आणि पोलीस शिपाई या पदासाठी एकूण पन्नास इतकी पदे यामध्ये भरली जाणार आहेत. हे एका पोलीस स्टेशनसाठीचं झालं, नवीन तयार होणारं लोहमार्ग पोलीस स्टेशनसाठी. यानंतर आसनगाव पोलीस ठाणे आहे, यासाठी नव्याने निर्माण करण्यात येणारी पदे पाहू शकता. पोलीस निरीक्षक एक पद, सहाय्यक पोलीस निरीक्षक एक आहे. यानंतर पोलीस उपनिरीक्षक दोन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकसाठी चार आहेत. पोलीस हवालदार या पदासाठी एकूण चार, यानंतर पोलीस शिपाई या पदासाठी एकूण तीस पदे आहेत. अशी एकूण अठ्ठावन्न पदे हे आसनगाव पोलीस ठाण्यासाठीचे आहेत. यानंतर अंबरनाथ येथील पोलीस ठाण्याकरता नव्याने निर्माण करण्यात येणाऱ्या पदांचा तपशील पाहू शकता. यामध्ये पाहू शकता पोलीस निरीक्षक एक पद आहे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यासाठी एक पद आहे, पोलीस उपनिरीक्षकसाठीची एक पद, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकसाठी तीन जागा आहेत. यानंतर पोलीस हवालदारसाठी पाहू शकता वीस, त्याचबरोबर पाहू शकता पोलीस शिपाई या पदासाठी पंचवीस, अशा या ठाण्यासाठी एकूण मिळून एक्कावन्न जागा ह्या मान्यता देण्यात आली आहे. यानंतर शेवटचं पोलीस ठाणं पाहू शकता भाईंदर पोलीस ठाण्याकरता नव्याने निर्माण करण्यात येणाऱ्या पदांचा तपशील आहे. पोलीस निरीक्षकसाठी एक जागा आहे, सहाय्यक पोलीस निरीक्षकसाठी एक आहे, पोलीस उपनिरीक्षकसाठी एक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकसाठी सहा, पोलीस हवालदार पदासाठी एकूण तीस आणि पोलीस शिपाई या पदासाठी एकूण तीस जागा आहेत. अशा एकूण एकोणसत्तर या ठिकाणासाठी आहेत, या ठाण्यासाठी आहेत. तर अशा पद्धतीने पाहू शकता दोनशे एकोणऐंशी जागां जागांसाठीची पदनिर्मितीसाठीची मान्यता देण्यात आली आहे. या नव्याने निर्माण होणाऱ्या चार लोहमार्ग पोलीस ठाण्यांच्या निर्मितीस दोनशे एकोणऐंशी जागा भरल्या जाणार आहेत. यामध्ये महत्त्वाच्या पोलीस हवालदार आणि पोलीस शिपाई जागांची माहिती चेक करून त्या पद्धतीने शासन मान्यता मिळालेली आहे. याचाच अर्थ लवकरच यासाठी सुद्धा जाहिरात जाहीर केली जाईल आणि त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी पुढच्या अपडेट्सची वाट बघू शकतात आणि तयारी करू शकतात. शासन मान शासन मान्यता मिळालेली आहे, शासन निर्णय झालेला आहे, याचाच अर्थ लवकरच याची जी भरती प्रक्रिया आहे पूर्ण केली जाईल. दोनशे एकोणऐंशी नवीन पदांची निर्मिती केली गेली आहे, यासाठीची जाहिरात लवकरच जाहीर केली जाईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.